तुमचा पहिला व्यवहार जर व्यवस्थित नसेल, जर तुमचा दुसरा व्यवहार करायला कसं तुम्हाला बँक हे देऊ शकते, अप्रूव्ह करू शकते का?
हं. बरोबर बरोबर नाही कर.
नाही. तर तुम्हाला टूल किटचं बी तेच सांगतोय, टूल किटचं बी आपण जे पंधरा हजार म्हणतोय ना, तर असं नाही होणार की त्या टूल किटमध्ये बरोबर तुम्हाला पंधरा हजाराचे सामान भेटेल तुमचं. पंधरा हजारापर्यंत तो तुम्हाला तुमची टूल किट येऊ शकते. तसंच हे लोनचं पण तसंच आहे. तुम्ही एक लाखाला अप्लाय करता, बरोबर आहे.
हं, हं.
तुम्ही जेव्हा बँकेमध्ये जाता, तुम्ही अप्लाय करता की एक लाख रुपये लोन भेटायला पाहिजे, तुम्हाला मेसेज बी येईल की एक लाखाचं लोन पर्यंत तुम्हाला लोन भेटू शकतं. त्या मॅसेज मेसेजचा म्हणजे इम्पॉर्टंट मेन तेच विषय आहे की त्याच्यामध्ये लिहिलं तसं राहतं की एक लाखापर्यंत तुम्हाला भेटू शकतं.
बरोबर.
मग त्याच्यात तुम्ही बँकेमध्ये जेव्हा जासाल, इन्क्वायरी करसाल, मग त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की तुमचं मेन गोष्ट लोन मंजूर होणार कितकं आहे असं विषय.
यामध्ये काय व्हायलं, आमचे जे कारागीर, जसं तुम्हाला मगाशीच मी म्हणलं, कारागीर आमचे बहुतांश अशिक्षित आहेत, कमी शिकलेले आहेत, तर त्यांना या गोष्टीतलं कुठलं नॉलेज नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता हे स सरळ बँकेमध्ये गेले लोन मागण्यासाठी की तिथले अधिकारी काय वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या कारागिरांची पिळवणूक करायले.
नाही नाही ते तसं आमच्या बी कानावर येईल ते.
हे जसं इन्शुरन्सच्या नावाखाली झालं जबरदस्ती. आता ते काय होतं, प्रत्येक बँकेचे काही शेअर्स असतात किंवा इन्शुरन्स असतात काढलेले.
बरोबर बरोबर
आता हे इन्शुरन्स जबरदस्ती काढायला लावणं झालं ना.
बरोबर.
मगाशी ते येऊन गेले बाबा, त्यांनी सांगितले की मला वीस हजार रुपये जबरदस्ती द्यायलाच लावले त्यांनी इन्शुरन्सच्या नावानं.
इन्शुरन्स इन्शुरन्स
आता तुम्हाला कंपल्सरी नाही आहे.
नाही नाही.
आता सिबिलचा सुद्धा विषय जो तुम्ही आता बोललात यामध्ये काही शंका नाही. तुम्ही म्हणलात तीच पद्धत बरोबर आहे की तुमचं सिबिल खराब असेल तर बँक तुम्हाला लोन तेवढं देणार नाही, पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, मग आम्ही एक लाख रुपये नाही करू शकत, तुम्हाला पन्नास हजार देऊ, साठ देऊ, सत्तर देऊ, पण तुम्ही डायरेक्ट बाहेर हाकायले ना बँकेचे, तुमचं सिबिल बरोबर नाही आहे, तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही.
हम्म हम्म. कमी देऊ शकतो म्हणून, हां. हम्म
म्हणजे सरळ सरकारनं जी योजना आमच्यापर्यंत आणली ह्या योजनेचा लाभ आमच्यापर्यंत पोहोचणं झाला योग्यरित्या, याच्यासाठी जबाबदार बँकेचे अधिकारी सुद्धा आहेत.
हम्म. बरोबर.
हे सुद्धा आमचा एक संदेश सरकारपर्यंत जावा तुमच्या माध्यमातून की बाबा या कारागिरांची हा की कारागिरांची ही पिळवणूक अशी व्हायली आमची.
नाही नाही, आता हे तुमच्याच माध्यमातून आम्हाला समजणार आहे मेन गोष्ट, कारण की तुम्हाला सांगतो हे ऑडिटच मेन गोष्ट त्याचसाठी झाली की जे पी एम विश्वकर्मा जे भारत सरकार जे एक योजना राबवत आहे ना, की जे ग्राउंड लेवल लोक पोहोचली की नाही पोहोचली, त्याच्यामध्ये टूल किटचा विषय तर आहेच समजा की टूल किट भेटली या नाही भेटली, पण एक लोनचा विषय की लोन भेटलं की नाही भेटलं, कारण की त्या माणसाला ते टूल किट घेऊन काहीतरी व्यवसाय पण वाढवायचा आहे, त्याला काही एक भांडवल लागणार आहे, बरोबर आहे, बरोबर आहे ना.
हा हो हम्म हम्म बरोबर. हो बरोबर, अगदी बरोबर, अगदी
तर मग त्याच्यामुळंच आतापर्यंत ही जर आता वरून तर प्रोजेक्ट सुरू होईल, पी एम विश्वकर्मा योजना तर सुरू होईल, पण नेमकी ग्राउंड लेवलला कुठपर्यंत पोहोचली ही नेमकी, की खरंच पुरा लाभ झाला आहे का, टूल किट भेटली का?
हो. आ-
आता परभणी जिल्ह्यामध्ये असं आम्हाला एक पण व्यक्ती नाही भेटला आता लोक की ज्याला टूल किट भेटली, भेटायला पाहिजे होतं आतापर्यंत.
नाही भेटली, बरोबर बरोबर बरोबर.
मग मेन गोष्ट याचं हे कोण कर, इन्क्वायरी कोण कर, तर मग त्याच्यामुळं हा प्रोजेक्ट सुरू होईल, एक भारत सरकारचा एक सर्वे सुरू होईल की त्याच्यामध्ये प्रोजेक्टमध्ये आम्हाला ते एक डाटा कलेक्ट करायचा, एक ऑडिट करायचं आहे की ज्या लोकांना पी एम विश्वकर्मामध्ये फॉर्म भरला आहे समजा, मग त्यांना आतापर्यंत पोहोचलं का बरं नाही, तर आम्ही तुमचाच रिपोर्ट वर पाठवणार आहे, तुम्ही जे सांगणार आहे तेच पाठवणार आहे.
हम्म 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 बरोबर.
आता आम्हाला आतापर्यंत माहीत नव्हतं की एका लाखाला वीस हजाराचा इन्शुरन्स लावलाय.
हे आता आम्हाला नवीन
घ्यायला लावला.
आता हे आम्हाला आता माहीत झालंय.
आता जेव्हा आम्ही बीडमध्ये गेलो तर बीडमध्ये असं झालं की तिथे गेल्याशिवाय नाही कळणार.
हो.
हां,
हम्म, हम्म.
ट्रेनिंग सेंटर पूर्णपणे बंद आहे.
अच्छा.
ते मॅडम कॉल एन एस डी सीचा ट्रेनिंग सेंटरवाल्याला आम्ही येण्याआधी चार दिवस आधी मेसेज येतो,
म्हणजे बोगस आहे समजा.
हम्म, हम्म.
कॉल येतो की आमची टीम अशाला अशी येणार आहे.
अच्छा.
ते मॅडम कॉल नाही घेत आहे, मेसेज पण नाही रिसीव्ह करत आहे, मेल आले ते पण नाही व्यवस्थित हे करत आहे. पण सगळ्या लोकांकडून असं उत्तर आलं की बाबा सर्टिफिकेट भेटतं ना लोनसाठी आपल्याला द्यावं लागतं ना, ते सर्टिफिकेट घेण्यासाठी त्यांच्याकडून एक एक हजार रुपये घेतले ट्रेनिंग सेंटरवाल्यांनी, एक एक हजार रुपये.
हम्म. हो हो. अच्छा.
आता ते लोक ऐंशी नव्वद किलोमीटरवरून येतात आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुमच्याकडे एक हजार रुपये जमा करून ते घेतात.
म्हणजे ट्रेनिंग दिली नाही आणि एक एक हजार रुपये त्यांनी घेतले बस.
हम्म,
दिली ट्रेनिंग, थंब लावायचा, दिवसभर कुठे फिरून या म्हणायचं.
हां हां, निघून जाईल. काय काय काही ठिकाणी झालंय? काय काय ठिकाणी?
हा, आणि परत जे सर्टिफिकेट भेटते ना ते तुम्हाला द्यायला होते, एक हजार रुपये जमा करा असं.
हम्म. अच्छा.
काही लोकांनी भरलेत पण तिथं काही लोकांचे आधार कार्ड अडकून आहेत त्यांच्याकडे, असं आहे.
हम्म. बरं, आता हे एक लाख रुपयाचं जे लोन द्यायले बँक, आता आमच्या इथले काही असेही कार्यकर्ते आहेत की त्यांना लोन मिळालं, त्यांनी पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयापर्यंत लोन फेडले सुद्धा,
फेडलंय.
हम्म.
हां
तर आता पूर्ण लोन फेडल्यानंतर पुन्हा यांना वाढून लोन मिळेल का?
दोन लाखाचं
हा, दोन लाखापर्यंत भेटू शकतो, दोन लाख किंवा तीन लाखापर्यंत भेटू शकतो, मिळू शकतो.
दोन लाखाचं, दोन लाख ते तीन लाखाचं लोन मिळेल. म्हणजे ज्याचा व्यवहार चांगला आहे, ज्यानं प्रामाणिकपणे जर लोन फेडलं
प्लस
हां, हम्म, त्याच्यानंतर
तर याचा फायदा आणखीन जास्त पद्धतीने आपण घेऊ शकतो.
तेव्हा हे बघा कसं असते,
ते फेडल्याच्या नंतर आणखीन
हो
एक लाखाचं लोन देते तुम्हाला सरकार, बरोबर आहे.
हो हो,
एक लाखाचं व्यवस्थित पार पाडलं तुम्ही, दोन लाखाचं मिळते.
बरोबर
दोन लाखाचं पार पाडलं, बँकेवाल्यांना पण कळून जाते की हा माणूस एकदम योग्य आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
जरी त्याला गरज नसेल तरी बँक काय म्हणते, लोन लोनचा मेसेज
तर त्यावेळेस पण हेच डॉक्युमेंट लागतील ना, दुसरं काही लागणार नाही फक्त.
हम्म, हेच हेच हेच
हेच लागणार. बॉन्ड लागतो, ते साईन करणार,
उलट आता आता जेवढे लागले
हो हो, ते
ते
त्याच्यापेक्षा थोडे कमी लागतील,
प्रत्येक वेळेला रिन्यू करून नेऊन द्यावं
तुमचा कॉन्ट्रॅक्ट आहे ते, हा
कारण की एकदा लोन
लागेल.
बॉन्ड लागतो आणि
होईल राहील ना तुमचं.
बरोबर.
बाकी काहीच नाही होत. कारण हे सर्टिफिकेट त्याच्यासाठीच आहे की जे लोक समजा वकील आहे, डॉक्टर आहे, शिक्षक आहे, त्यांना एक त्यांची आयडेंटिटी असते.
हां हां,
पण आपल्याकडे काय आयडेंटिटी आहे ज्याच्यावर आपल्याला लोन मिळेल नाही ना?
बरोबर बरोबर. ही शासनाने दिलेली आयडेंटिटी आम्हाला.
त्या हा त्यासाठी शासनाने ही आयडेंटिटी दिलेली आहे आपल्याला, एक प्रकारची ओळख दिलेली आहे, त्याच्यावर आपल्याला लोन मिळेल असं.
बरोबर. तुम्ही एक आजच्या कार्यक्रमाबद्दल चार शब्द बोला. आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
नाही, कार्यक्रम तर खूप छान होता, मस्त होता एकदम. कारण की आम्हाला सगळेजण जा- ठिकाणी जाऊन भेटणं ही एक म्हणजे एक मोठी गोष्ट होती की सगळेजण आम्ही तिथे जाऊन भेटणं सगळ्याला आम्हाला म्हणजे टाईम नव्हता समजा तेवढा, कारण की आम्हाला एका डिस्ट्रिक्टमध्ये गेले चार दिवस राहू शकतो जास्तीत जास्त.
हम्म हम्म. अच्छा.
तुम्ही एवढं मॅनेजमेंट करून इथं सगळ्यांना बोलवलं, त्यासाठी तेवढं चांगलं राहील आमच्यासाठी. मेन गोष्ट एका ठिकाणी आल्यामुळं आम्हाला सगळ्याला सविस्तर आम्हाला त्यांची रिपोर्ट घेता आली, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
तर एक हे सांगता एक तिथं सांगता, असं व्यवस्थित गोंधळ झाला नाही, व्यवस्थितरित्या पार पडलं सगळं समजा.
नाही, गोंधळ झाला नाही. आपलं नाव काय म्हणजे यांचं?
ओम तायडे त्यांचं,
माझं नाव संपदा मंडोशकर आहे.
मंडोजकर मंडोजकर.
संपदा मंडोजकर आणि ओम तायडे सर या दोघांनी खूप छान माहिती आपल्या सुवर्णकार समाजातील कारागिरांना दिली. त्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या या सर्व अडीअडचणी सर्वतोपरी सोडवण्याचा जो भार यांच्यावरती शासनानं टाकलेला आहे हा निश्चितपणे यांनी प्रामाणिकपणे निभावला व प्रत्येकाला चांगली माहिती दिली. जिथं कुठं अडचण येते त्यासाठी त्यांनी मा- कालही आमच्याशी संपर्क साधला, त्यावेळेस सांगितले की आम्हाला विचारा, कुठं जर तुम्हाला अडचण येत असेल आम्ही ती सोडवण्याचा प्रयत्न करू. निश्चित आपल्या सुवर्णकार समाजातील कारागिरांना यांच्या व्हिजिटचा लाभ होईल व पुढील काही दिवसामध्ये जे आपल्याला कोणाला किट मिळालेले नाही, ज्यांना लोन मिळालेलं नाही, हे मिळण्यासाठी यांच्यामार्फत मदत होईल. आपण आम्हाला वेळ दिलात, इथे येऊन आमचं <laughs> आदरातिथ्य स्वीकारलं, त्याबद्दल धन्यवाद. जय नारायण.
Thank you, धन्यवाद तुमचे पण. सगळ्या तुमच्या अं, सोनार समाज जे काय आहे इथं येऊन एवढं सहकार्य केलं त्याच्यासाठी तुमचे पण खूप आभार आहे सर.